फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला वीस दिवसामध्ये पाच किलो जर वजन कमी करायचं असेल, हो मित्रांनो, वीस दिवसामध्ये पाच किलो वजन कमी होणार, त्याच्यासाठी तुम्हाला फक्त हे व्यायाम करायचे आणि हे व्यायाम करून तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट पण भेटणार आहे. कितीही चरबी असू द्या आणि कितीही वाढलेलं पोट असू द्या, आरामशीर तुम्ही ती वीस दिवसात सकाळी उठल्यानंतर हे व्यायाम करा आणि परत चार वाजता ते पाच वाजता ज्यावेळेस तुमच्याकडे टाइम असेल इव्हनिंगला त्यावेळेस पण हे व्यायाम करा. बघा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने याचा रिझल्ट भेटणार आहे. पाच किलो वजन तुमचं असं कमी होऊन जाणार आहे. पोटात साचलेली चरबी असो, मांड्यांमध्ये साचलेली चरबी असो, कमी व्हायला टाइम नाही लागणार आहे. आणि त्याच्यासाठी करायचं काय, फक्त सकाळी सकाळी उठल्या उठल्या हे व्यायाम करा आणि हे व्यायाम करून तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट पण भेटणार आहेत. आता त्याच्यासाठी करायचं काय, पायांमध्ये चांगल्या पद्धतीने गॅप घ्या, कारण जेवढा गॅप घ्याल ना तेवढं ट्विस्ट होईल, तुमच्या कमरेला होईल, पोटाला होईल आणि लोअर बॉडीला पण होईल. त्याचबरोबर तुमच्या मांड्या आहेत त्या सुद्धा याच्यामध्ये स्लिम होणार आहे, त्यांना एक टोन भेटणार आहे. पायांमध्ये गॅप घेऊन करायचं काय, फक्त कमरेवरती हात घ्यायचे आणि फक्त या पद्धतीनं तुम्हाला ट्विस्ट करायचंय. ट्विस्ट करून तुमच्या पूर्ण लोअर बॉडीचा व्यायाम होणार आहे. हे बघा, व्यायाम एकदम सोपा सोपा आहे. हे तुम्हाला वीस दिवस कंटिन्यू फॉलो करायचे. बघा कसंही चरबी असू द्या आणि कसंही वाढलेलं वजन असू द्या, पूर्णपणे कमी होणार आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे चाळीस वेळा. वीस वीसचा सेट घ्या मित्रांनो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. जितकं स्पीडने घ्याल ना तितकं तुमच्या साईड फॅट म्हणजे कमरावरती पण परिणाम होणार आहे आणि पुढे लोअर बेलीला पण परिणाम होणार आहे. व्यायाम सोपे, तुम्ही सकाळी उठल्या उठल्या नक्की करा. आता याच्यातच परत काय करायचंय, दुसरा व्यायाम आहे. दुसऱ्या व्यायामामध्ये फक्त तुम्हाला हलकंसं खाली बसायचंय. हे बघा, या पद्धतीनं बसला, फक्त काय करायचंय, दोन्ही साईडला फक्त तुमच्या ज्या टाचा आहेत ना, टाचेच्या साईडला तुम्हाला पाय घेऊन जायचे. नाही लागले तर काही हरकत नाहीये, पण फक्त या पद्धतीनं तुम्हाला ट्विस्ट करायचंय. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही खाली बसाल ना तर जी मांडी आहे तिची चरबी कमी होणार आहे, इनर मांडी आहे तिची पण चरबी कमी होणार आहे. परिणाम तुम्हाला लगेच दिसून येईल पहिल्या दिवशीच. हे व्यायाम इतके रिझल्ट देणार आहे की तुम्हाला पहिल्या दिवशी याचा रिझल्ट पण भेटणार आहे. हे बघा, आता काय करायचंय, बसले ना, हे बघा फक्त आरामशीर. हे बघा, कितीही वजन असू द्या आणि किती फॅट असू द्या आणि किती पुढं पोट आलेलं असू द्या, कमी व्हायला मदत होणार आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पंधरा पंधराचे सेट घ्यायचे, तीसचा व्यायाम करायचा, तीसचा पूर्ण सेट घ्यायचा आणि पंधरा पंधराच्या याच्यामध्ये तुम्हाला रेपिटेशन घ्यायचे. बघा रिझल्ट खूप लवकरात लवकर भेटणार आहे तुम्हाला. परत घेऊया आपण दहाचा सेट. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. खूप म्हणजे खूप तुम्हाला फरक लवकरात लवकर भेटणार आहे. आता याच्यातच परत तिसरा व्यायाम देते. तिसरा व्यायाम आपण बसून घेऊया. हे बघा या पद्धतीनं बसल्यानंतर हे बघा आता काय करायचं, फक्त तुम्हाला या पद्धतीनं पायांना बोट पोस्ट मध्ये घ्यायचंय आणि बोट पोस्ट मध्ये घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, फक्त उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला, उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला तुम्हाला फक्त तुमची जी जाळी आहे ना ती जमिनीला टॅप करायची. रिझल्ट खूप लवकरात लवकर भेटणार आहे. याने पोटावरती ताण येतोय आणि तुमच्या कमरेवरती ज्यावेळेस तुम्ही ट्विस्ट करताय ना तुमच्या कमरेवरती पण त्याचा ताण येतोय मित्रांनो. हा व्यायाम तुम्हाला करायचा तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्या. हे बघा बोट पोस्ट मध्ये पायांना स्ट्रेट ठेवायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. ज्यावेळेस तुम्ही पाय होल्ड करताय म्हणजे वरती बोट हाफ पोट बोट पोस्ट मध्ये घेताय ना तर ताण तुमच्या मांड्यांवरती पण येतो आणि तुमच्या पोटावरती पण येतो, कमरेवरती पण येतो. जी चरबी कमी व्हायला खूप मदत होणार. जे तुम्हाला वीस दिवसात रिझल्ट पाहिजे ना असे व्यायाम आहेत मित्रांनो. पुढचा व्यायाम झोपून घेऊया. खाली झोपायचंय आणि तुम्हाला करायचं काय, ह्या पद्धतीने झोपल्यानंतर तुम्हाला फक्त काय करायचंय, हे बघा या पद्धतीने हाताला समोर लॉक करून ठेवायचंय आणि फक्त उठायचंय. या पद्धतीनं फक्त उठायचंय, झोपायचं आणि उठायचंय, अजिबात जास्त काहीही करायचं नाही, तरी तुमचं वजन कमी होणार आहे, तरी तुमची चरबी कमी होणार आहे. कारण यांना तुम्ही ज्यावेळेस उठता ना त्यावेळेस लोअर बेलीवरती मोठ्या प्रमाणात ताण येतो, वजन घटायला पण कमी होतं. हे बघा या पद्धतीनं, हे बघा बस, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चरबी कमी व्हायला मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. लवकरात लवकर चरबी कमी होणार आहे आणि पोट पण कमी होणार आहे. परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सोपे व्यायाम आहेत जे तुम्हाला वीस दिवसामध्ये पाच किलो कमी करून देणार आहे. तितकेच महत्वाचे पण आहेत आणि तितकेच सोपे पण आहेत. काही व्यायाम बसल्यानं करा, काही झोपल्यानं करा आणि काही उभं राहून करा. बघा तुम्हाला पूर्णपणे याचा रिझल्ट भेटणार आहे मित्रांनो, कारण सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला यांचा रिझल्ट भेटणार आहे. फक्त थोडं डाएटवरती स्ट्रिक्टली लक्ष द्या, कारण आता थंडीचा टाइम आहे. हिरवा भाजीपाला, गाजर, बीटरूट सगळ्या पद्धतीनं आपल्या मार्केटमध्ये आहे. गाजर आहे, टमाटर आहे, तर थोडं सॅलेडचा वापर जास्तीत जास्त करा आणि हिरव्या भाज्यांचा इस्तेमाल जास्त करा. म्हणजे तुमच्या शरीराला प्रोटीन, कार्बोहायड्रेट, कार्बन सगळ्या पद्धतीनं तुम्हाला तुमच्या शरीराला भेटणार आहे. तर त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.